आपण पाहत आहात आरकी न्यूज बातमी तुमची आवाज आमचा इंडियन आर्मीमध्ये नियुक्ती झाल्याबद्दल सय्यद नदाब व रिहान नायकवडी यांचा सत्कार ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन रजिस्टर शाखा शिरोळ व मदरसा हजरत फातिमा नगर यड्राव यांच्या वतीने रेहान नायकवडी व सय्यद नदाब यांचा सत्कार करण्यात आला अतिशय गरिबीतून या दोघांनी आपले शिक्षण पूर्ण करून इंडियन आर्मीमध्ये भरतीचे यश प्राप्त केले आहे यावेळी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी तालुका अध्यक्ष ए जी मुल्ला सर यड्रा उपाध्यक्ष राजू मोहिनुद्दीन मुल्ला धर्मगुरु मौलाना जावेद हाफीज रफिक हाफीज तालीम गौस मुल्ला सलीम नदाब अरुण मोमीन अलाउद्दीन पाणारी सलीम नदाब इब्राहिम आलझे सलीम इनामदार बशीर नदाब आरमान नायकवडे मौलाना जावेद गवंडी जुनेद नदाब मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते आरके न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा